तर नमस्कार मंडळी, आज होता लिंबूडचा बाजार. तर चला मग तुम्हाला आमच्या गावचा बाजार धावतो. पहिल्या स्टॉपला गेल्यानंतर राजमातांचाही अहिल्याबाई होळकरांचाही असलेलं तिथं आपला प्रदीपचा चहाचा गाडा. आतमध्ये एंट्री होताना बघा हे असं सर्व सर्व फ्रेश माल एकदम. हे आपले दत्ता बुदावले मच्छीवाले, हे आपले मोशिया प्रदीपच्या गाडीवर चहा पिताना खूपच क्वालिटी चहा मिळतो बऱ्यापैकी. आणि बाबा चिकन शॉप, मटन शॉप, गर्दी बघितली कशी आहे, कारण की मालच क्वालिटी त्या पद्धतीने मिळतो, त्याच्यामुळे गर्दी बघितली का. हो का, हे बाबा चिकन मटन शॉपचे सर्वे सर्वा क्वालिटी बघितली का मालाची, त्याच्यामुळे तर एवढ्या लांबून लांबून पंचक्रोशीतनं लोक येतात. नंतर आम्ही गेलो माखुबाच्या मंदिरात उपवासाचं हे खाण्यासाठी. त्या दिवशी उपवासाचं हे ठेवलं होतं बघा, केळं. इकडे आमचे हो का ही भांग भांगसुद्धा होता, महिलासुद्धा पित होत्या, सगळे पित होते. हो का, ही आमचे माजी डेप्युटी सरपंच, ते पड्याले डेप्युटी सरपंच राहुल आबा. आणि इथं ह्या बघुल्यात उपवासाचं फराळीचं हे वगैरे हे ठेवलं होतं. बऱ्यापैकी लोकांनी त्या गोष्टीचा लाभ घेतला. सर.